भिवंडी तालुक्यातील जे.व्ही.दळवी सामाजिक व शैक्षणिक सेवा मंडळ कोलिवली यांच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. तालुक्यातील कवाड जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे प्रमुख उद्घाटक म्हणून भारतीय जनता पार्टी भिवंडी तालुका उत्तर मंडळाचे विद्यमान अध्यक्ष तथा कवाडगावचे माजी सरपंच निलेशदादा गुरव यांची विशेष अशी उपस्थिती होती. त्यासोबतच अनेक मान्यवर मोठ्या संख्येने या गुणगौरव सोहळ्याला उपस्थित होते. जे.व्ही.दळवी शैक्षणिक व सामाजिक मंडळ गेल्या सोळा वर्षापासून विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रमांचे आयोजन करते. अध्यक्ष अविनाशजी दळवी, कार्याध्यक्ष संतोषजी म्हस्कर या गुणगौरव गौरव सोहळ्यासाठी विशेष अशी मेहनत घेत असतात. यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या नियोजनाचे अध्यक्ष सचिनजी निकते, सं सदस्य पंकजजी भगत, मुकेशजी लसणे, रंगनाथजी पाटील, कल्पेशजी पाटील व इतर सदस्य यांच्या विशेष पुढाकाराने हा संपूर्ण गुणगौरव सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये संपन्न झाला.
सर्वप्रथम मी या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. खरं तर आपणा सर्वांना माहीतच आहे की विद्यार्थी म्हणजे आपल्या या देशाचे भविष्य आहे आणि हे भविष्य घडवण्याचं काम जर कोण करतं तर शिक्षक वर्ग करतं आणि या शिक्षकांसोबत जर कुठे खारीचा वाटा असेल तर जे असे सत्कार ठेवतात, जी आपल्या या विद्यार्थ्यांना कुठेतरी शाबासकीची थाप देतात, हे असे आपले जे.व्ही.दळवी संस्थासारखे जे असे लोक असतात का जी शाबास विद्यार्थ्यांना शाबासकी देते आणि त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास, मनोबल वाढतो आणि नक्कीच असे विद्यार्थी आपल्या शाळेचा नाही तर आपल्या गावाचा नाही तर आपल्या तालुक्याचं नाव संपूर्ण सगळीकडे करतो आणि त्याच्याने आपल्याला अभिमान येतो. आज मी या ठिकाणी बघितलं, एक मला वाटतं जवळजवळ सलग सतरा वर्ष अविरतपणे हा सोहळा चालू आहे, याचा मला अभिमान आहे. पण मला या कार्यक्रमात येण्यासाठी उत्सुकता असते, कारण की या संस्थेचे अध्यक्ष अविनाशजी दळवी असतील, कार्याध्यक्ष संतोषजी मस्कर असतील, माधव गुरुजी असतील, सर्व त्यांची टीम असेल का त्यांची धावपळ आणि मेहनत बघून मला खरोखर त्यांचा अभिमान वाटतो. काही चांगला कार्यक्रम करण्यासाठी त्यांचा पुढाकार असतो ना, असे कार्यक्रम करण्यासाठी मी इतरांनाही सांगतो की यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. मी पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो की तुम्ही असे अभ्यास करा, पुढे जा, आपल्या कलागुणांच्या जोरावर आपल्या गावाचा नाव संपूर्ण मला वाटतं देशामध्ये करा.
अ, प्रत्येक विद्यार्थ्याचा सन्मान हा व्हावा, मग तो हुशार असो की नसो, परंतु विद्यार्थी शिकतो आणि त्याला पुढे शिकण्यासाठी प्रेरित केलं जावं, त्याला प्रेरणा मिळावी आणि हे प्रेरणास्थान देण्याचं काम गेल्या सोळा वर्षापासून जे.व्ही.दळवी सामाजिक व शैक्षणिक सेवा मंडळ कोलिवली आयोजित करीत आहे. आणि निश्चितच असं एक विशेष काम कार्य अविनाश दळवी आणि संतोषजी मस्कर यांच्या सहकार्यांच्या वतीने हे होत आहे. मला असं वाटतं की प्रत्येक विद्यार्थ्याने पुढे जायचं असेल तर मेहनत आणि कष्ट करायला हवं. कोणत्याही गोष्टी क्षेत्रात पुढे जायचं असेल तुम्हाला, शिक्षण असो की इतर कोणत्याही क्षेत्रामध्ये, मेहनतीशिवाय पर्याय नाही. उद्योगपती टाटा, अंबानी, बिर्ला आणि जे मला वाटतं आता नाव आठवत नाही, परंतु जे सध्या जागतिक पातळीवर अव्वल दर्जाचे जे संपत्ती जे आहेत, पैशावाले एक नंबरचे, त्या प्रत्येक व्यक्तींचं म्हणणं आहे की तुम्ही आज कष्ट मेहनत कराल तरच पुढे जाल. त्या ब्याऐंशी विद्यार्थ्यांचा एकूण गुणगौरव करण्यात आला आहे आणि कोलिवली, पारिवली ग्रामपंचायत आणि कवाड ग्रामपंचायत हद्दीतील जेवढी जेवढी गावं आहेत या पंचक्रोशील त्या गावातील विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात आलं आहे. आणि तसेच मंडळाशी संबंधित निगडीत जे विशेष सदस्य आहेत त्या सदस्य जे देणगीदार आहेत, सहकार्य करणार आहेत, त्याच्याशी संपर्क असणाऱ्या काही विशेष विद्यार्थ्यांचा इतर गावातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आलेला आहे. शिक्षक हा विद्यार्थ्याला दिशा देण्याचं काम करत असतो, शिक्षक हा शिकवण्याचं काम करत असतो आणि तो संस्कार घडण्याचं काम करत असतो, परंतु ते घेण्याचं काम, कर्तव्य पार पाडण्याचं काम विद्यार्थ्याचं असतं. परंतु विद्यार्थी जर ते घेत नसला तर त्याला शिक्षक तिथं काय करू शकत नाही. परंतु शिक्षकाची भूमिका आहे मार्गदर्शक, वाट दाखवण्याची. तसेच आमचे गुरुवर्य की आदर्श गुरुवर्य आमचे सुहास बसवकर आमच्या सोबत आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांमध्ये की त्यांना त्यांचे आदर्श जीवन जी शैली आहे, आदर्श जीवन जगण्याची जी कला आहे, ती मला वाटतं अनेक बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडून शिकली घेतलेली आहे. की सामाजिक बांधिलकी ही प्रत्येकाने जोपासावी, प्रत्येकाने जपली पाहिजे. कारण आज समाजासाठी, तुमच्यासाठी तुमचा गुणगौरव जर कोणतरी केला आहे तर उद्या तुम्ही जर मोठे झालात, तुम्ही कमवायला लागले, तुम्ही जर एखाद्या क्षेत्रामध्ये जर मोठे झाले तर तुम्ही सुद्धा तुमच्याकडून सुद्धा समाजाची गरज असलेल्या किंवा प्रोत्साहन देण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी तुम्ही सुद्धा निश्चितच सत्कार आणि सन्मान सोहळे असे इतरांचे केले पाहिजेत.
कारण अनेक सत्कार समारंभ असतात, चकाचक क्लासेस मधून, मोठ्या मोठ्या ट्युशन्स मधून जी मुलं बाहेर पडतात, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मार्क असतात, त्यांच्याही सत्कारांना आम्ही जातो. पण जी मातीतली मुलं आहेत, जी या खेड्यापाड्यातली मुलं आहेत, त्यांना इतकं चकचकीत मार्गदर्शन नसतानाही जर ती इतकी यश गाठत असतील तर त्या एक एक विद्यार्थ्यासाठी माझ्याकडून शंभर शंभर टाळ्या. फार आनंद होत आहे. मला ओळखले का ग म्हणे गंधारीचे पाणी, मला आठवतो बांधा बाभळीने झाकलेला, एका एका काट्यापरी छोटा तात्या वाकलेला, लाख हिरवी स्वप्ने त्याच्या घाऱ्या डोळ्यामध्ये. मला आठवते ताडी माठ माठ साठलेली, छोटे काटे कोर वाफे वांगी बिंगी दाटलेली.